नमस्कार बालमित्रांनो आणि माझे सगळे चहिते, मी आहे दिव्या राठोड आणि मी तुमच्या समोर टी पी न्यूज चॅनलसाठी आहे आणि प्लीज आपल्या टी पी न्यूज चॅनलला पाहत राहा, आपला लाडका channel T P news channel.
Hadgaon Himayatnagar विधानसभा मतदारसंघाचा निकाल घोषित करण्यात आला. यावेळी महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कदम कोहळीकर यांना नवनिर्वाचित आमदार म्हणून घोषित केले. यावेळी हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश कांबळे, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तालुक्यांच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार सुरेखा नांदे, हिमायतनगर येथील तहसीलदार वैशाली ठमके, शैलेंद्र कुमार, मयांक पांडे यांच्या हस्ते बाबुरावजी कदम कोहळीकर यांना विजयी घोषित करून प्रशस्तीपत्र देण्यात आले. नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्यासोबत जिल्हाप्रमुख विवेक देशमुख, पंचायत समितीचे माजी सभापती बालासाहेब कदम, गोपालजी सारडा, विवेक विकास देवसरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल पाटील बाभळीकर, संभाजी लांडगे आदीसह असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी हदगाव तालुक्याच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार सुरेखा नांदेसह सर्व कर्मचारी वर्गाचे आणि तालुक्यातील जनतेचे आभार मानले.
दान केलेलं आहे, दिलेलं आहे, त्याबद्दल आपले अत्यंत ऋणी आहे. त्याचबरोबर निवडणूक निर्णय अधिकारी तसेच सर्व कर्मचारी यांनी निवडणूक निर निरीक्षण निरीक्षकांनी त्याचबरोबर पोलीस कर्मचारी ह्या निवडणुकीच्या संदर्भात जे जे कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला यांनी तंतोतंत त्यांच्या कर्तव्याचं पालन केलेलं मला दिसून आलेलं आहे. त्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर सर्व जनतेचं व सर्व ह्या निवडणुकीच्या कार्यक्रमात सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. च्या जनतेचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की बऱ्याच काळाच्या नंतर या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सुजाण जनतेने घराणेशाही संपवण्याचं काम केलं. घराणेशाहीच्या जाळ्यातून ही जनता मुक्त झाली आणि ह्या जनतेची मनी पाच वर्ष अहोरात्र शे सेवा करीन एवढंच या प्रसंगी सांगतो. या महाराष्ट्राचे कर्तव्यगार या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी जे गेल्या अडीच वर्षामध्ये जे कामं केली त्या कामामुळंच महाराष्ट्रातल्या जनतेने आज एक हाती सत्ता परत महायुतीच्या ताब्यात दिलेली आहे आणि त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो
त्यांचा
आणि सर्व जनतेला हदगाव आणि हिमायतनगरच्या मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो.
त्यांचा असा आरोप आहे की ई व्ही एममध्ये काहीतरी गड गडबड झालेली आहे, घोटाळा झालेला आहे, असं काही त्यांचं म्हणणं आहे. याबद्दल
ती नेहमीच प्रकार असते. मी हिंगोली लोकसभेला काल उभा होतो. माझी सीट एक लाख सात हजारांना मी हारलो. आता त्यावेळेस ई व्ही एम हेच होत्या ना, त्यावेळेस काहीच झालं नाही, मला हार मानावं लागली. मी म्हणजे जी जनतेनं कोल दिला ती मी मान्यच केला आणि आज सुद्धा जे जनतेनं कोल दिला, मागच्या वेळेस सुद्धा लोकसभेच्या वेळेस हदगावच्या तालुक्यातून पाच हजाराची आपल्याला लीड मिळाली होती आणि हिमायतनगरमध्ये थोडंसं आपण सोळाशे मतानं मायनस होतो, परंतु यावेळेस जनतेनी जे आपण मायनस होतो ते उणीव भरून काढली आणि आपल्याला भरघोस मताधिक्य देऊन आज विजयी केलेला आहे. हदगाव आणि हिमायतनगरच्या जनतेच्या वतीनं मी खूप खूप त्यांचा आभार मानतो आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो कार्यकर्त्यांना.
ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती.
ही निवडणूक घराणेशाही विरुद्ध प्रस्थापिताच्या विरुद्ध विस्थापित अशी निवडणूक होती. ह्या निवडणुकीमध्ये धनदांडग्याला सळोकी पळो करून सोडलं जनतेने आणि एक सर्वसामान्यांच्या शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला आज विजयी केलेला आहे. मी परत एकदा आमचे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि सर्व जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो.